नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_math Minds चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण अहमदनगर जिल्हा पोलीस भरती दोन हजार एकवीसचा पेपर सेट पाहणार आहोत. या पेपरचा हा भाग दोन असेल. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एकाहत्तर आहे या पेपरचा. मारुती व त्यांच्या चार मुलांच्या वयांची सरासरी काय आहे? अठरा आहे. सर्वात लहान मुलाचे वय आठ वर्ष आहे. मुलांमध्ये दोन दोन वर्षाचे अंतर आहे. तर मारुतीचे वय किती? आता त्यांच्या वयाची सरासरी दिलेली आहे. चार मुलांच्या वयाची सरासरी काय दिलेली आहे? मारुती व त्यांच्या चार वयांच्या मुलांच्या वयाची सरासरी अठरा आहे. मग मारुती प्लस चार मुले डिवाइड काय येणार? पाच व्यक्ती होणार आहेत. त्यांची सरासरी किती असणार आहे? अठरा. म्हणजेच काय, मारुतीचं वय आणि त्याच्या चार मुलांचं जे वय असणार आहे त्यांची बेरीज काय असणार आहे? नव्वद असणार आहे. तर सर्वात लहान व मुलाचे वय किती? आठ. लहान वय लहान वय मुलगा म्हणजे चौथा मुलगा असणार आहे तो चौथा मुलगा, त्याचं वय किती असणार आहे? आठ वर्ष. तर तिसरा मुलगा त्याचं वय किती असणार आहे? दोन दोन वर्षाचं अंतर आहे म्हणजेच दहा वर्ष असणार आहे. दुसरा मुलगा बारा वर्षाचा आणि पहिला मुलगा चौदा वर्षाचा. आता तर मारुतीचे वय किती सांगितले आपल्याला, म्हणजेच आपण काय करणार, मारुतीचे वय प्लस प्लस काय होईल, चौदा अधिक बारा अधिक दहा अधिक आठ बरोबर काय असणार आहे? नव्वद असणार आहे. आणि मारुतीचं वय असणार आहे बरोबर नऊ नव्वद म्हणजे नव्वद वजा चव्वेचाळीस किती येणार आहे? सेहेचाळीस काय असणार आहे? मारुतीचं वय असणार आहे. मारुतीचे वय सेहेचाळीस म्हणजे पर्याय क्रमांक काय असणार आहे आपला? बी हा काय असणार आहे? पर्याय क्रमांक असणार आहे आपला बी. प्रश्न क्रमांक अडुसष्ट, मेघाने एका स्पर्धा परीक्षेत शंभर प्रश्न सोडवले. बरोबर उत्तरासाठी तीन गुण दिले जातात आणि चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण वजा केले जातात. मेघाला एकूण एकशे पन्नास गुण मिळाले तर तिच्या बरोबर उत्तरांची संख्या किती? आता आपण या क्वेश्चनमध्ये काय करूया, मेघा एका स्पर्धा परीक्षेत किती गुण आहेत? शंभर प्रश्न सोड प्रश्न आहेत. म्हणजेच बरोबर उत्तरे आपण काय करूया, बरोबर उत्तरे आपले एक्स आहेत मेघाचे असं समजूया आणि चुकीची उत्तरे किती आहेत? चुकीची उत्तरे वाय आहेत असं समजूया. हं, तर स्पर्धा परीक्षेत शंभर प्रश्न तिने सोडवले आहेत म्हणून आपण असं लिहू शकतोय X plus Y is equal to शंभर असं लिहू शकतोय. हं?
बरोबर उत्तरासाठी तीन गुण दिले जातात. आता बरोबर उत्तरासाठी तीन म्हणजे थ्री एक्स लिहू शकतोय आणि चुकीच्या उत्तरासाठी दोन वजा केले जातात. आता शु-, चुकीचं उत्तर काय वाय आणि वजा केले जातात म्हणजे काय वजा करावं लागणार, दोन वजा केले जाणार. मग तिला तिचा स्कोअर काय असणार आहे एकशे पन्नास तिला गुण मिळालेले असणार आहेत. आता हे दोन समीकरण घेऊया, समीकरण एक आणि समीकरण दोन. तर हे सॉल्व करायचं म्हणजे एक्स जी जी संख्या येईल ते आपलं उत्तर असणार आहे, ते असणार आहे बरोबर उत्तरांची संख्या. आता काय करूया, पहिल्या इक्वेशनला दोनने काय करूया मल्टिप्लाय करूया. मग काय येणार two x plus two y is equal to two hundred आणि हे काय करूया three x minus three two y is equal to one fifty. आता इक्वेशन हे काय असणार आहे इक्वेशन थ्री, इक्वेशन थ्री आणि इक्वेशन टूची काय केल्या ॲडिशन करतो आपण. मग हे plus two minus two cancel होईल, हे किती होईल फाईव्ह एक्स आणि हे काय होणार आहे पाच आणि तीन एक्स is equal to सत्तर. म्हणजे बरोबर किती उत्तर असणार आहेत तिची सत्तर उत्तरे काय असणार आहेत बरोबर असणार आहेत, पर्याय क्रमांक एक. क्रमांक बहात्तर, ताशी सरासरी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने जाणारी एक ट्रेन निर्धारित ठिकाणी निर्धारित वेळेत पोचते. जर ती ताशी सरासरी चोपन्न किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित वेळेपेक्षा वीस मिनिटे लवकर पोचते, तर तिने कापावयाचे अंतर किती? आता उत्तरे कशात दिली आहेत, किलोमीटरमध्ये दिली आहेत. मग आपल्याला टाईम कशामध्ये पाहिजे, हवरमध्ये पाहिजे. यांनी किती दिलेलं आहे, मिनिटात दिलेलं आहे. पहिला काय करूया आपण, हा वीस मिनिटं हे हवरमध्ये कन्वर्ट करून घेऊया. जेव्हा मिनिटाचं आपण हवरमध्ये कन्वर्जन मिनिट आहे वीस मिनिट म्हणजेच वीस भागिले साठ करायचं, म्हणजेच काय येणार आहे वन बाय थ्री काय येणार आहे आपला वन बाय थ्री तास येणार आहे. किलोमीटर पर तासमध्ये आपल्याला उत्तर पाहिजे. त्यानंतर काय करू शकतो आपण, अंतर काढायचं आहे, D minus D divided by पंचेचाळीस म्हणजेच काय आलं अंतर भागिले वेग, म्हणजेच काय आला हा काय आला वेळ आला, हं? वजा डी मायनस अंतर काय असणार आहे सेम असणार आहे, चोपन्न घेतलं, हे चोपन्न घेतलं म्हणजेच त्याला काय निर्धारित वेळेपेक्षा वीस मिनिटे लवकर पोहोचतात. आता पंचेचाळीसच्या स्पीडनं डी एवढं डिस्टन्स कव्हर करताना जास्त वेळ कशापेक्षा लागणार, चोपन्न एवढ्या स्पीडनं गेल्यावर डी एवढं तेच डिस्टन्स चोपन्न एवढ्या स्पीडनं आपल्याला कव्हर करायचं आहे. म्हणजेच काय येणार हे, ही पण वेळच असणार आहे, ही वेळ असणार आहे, ही वेळ काय येणार आहे वन बाय थ्री एवढं काय होणार लवकर पोहोचणार आहे चोपन्न गेल्यानंतर. म्हणजेच काय येणार आहे चोपन्न डी मायनस पंचेचाळीस डी भागिले चोपन्न गुणुले पंचेचाळीस बरोबर वन बाय थ्री. आता हे आपण कसं करू शकतो, नाईन डी डिवायडेड बाय चोपन्न पंचेचाळीस गुणुले चोपन्न वन बाय थ्री.
आता हेच काय करू शकतोय, nine D is equal to one by three into forty five into fifty four. हे इकडं डिवाइड आहे, इकडे जाताना काय होईल, मल्टिप्लाय होईल. म्हणजेच काय होईल, वन बाय थ्री इंटू पंचेचाळीस गुणुले चोपन्न भागिले काय होईल, नऊ होईल. हे नऊ होईल, म्हणजे डिस्टन्स आपल्याला त्यांनी काढायला सांगितलं. नऊ पाच पंचेचाळीस, अठरा पंचे नव्वद किलोमीटर काय असेल आपलं अंतर असेल. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक वीस, तीन मित्र अ ब क एका वर्तुळाकृती मैदानाभोवती धावून एक फेरा अनुक्रमे बारा, अठरा, वीस सेकंदात पूर्ण करतात, तर किती मिनिटांनंतर ते तिघे प्रारंभ बिंदूत भेटतील? आता अशा वेळी काय करायचं आहे, किती मिनिटांनंतर ते एकमेकांना भेटतील, किती मिनिटांनंतर ते तिघे प्रारंभ बिंदूत भेटतील, अशा प्रकारचे ज्यावेळी क्वेश्चन होतात त्यावेळी काय करायचं, जे दिलेलं असेल बारा आठ, तर इथं काय दिलेलं आहे बारा, अठरा आणि वीस सेकंदानंतर ते काय होतात, ते पूर्ण करतात फेरा. मग यांचा काय घ्यायचा आपल्याला लसावी घ्यावा लागणार आहे. आता इथे काय करायचं, बारा, अठरा आणि वीस लिहून घ्यायचं, त्याचं लसावी तीन दोन अवयव पाडायचे बाराचे, तीन दोन्ही सहा, सात दोन्ही बारा, तीन त्रिक नऊ, नऊ दोन्ही अठरा, पाच गुणुले दोन गुणुले दोन, पाच दोन्ही दहा, दोन दोन्ही वीस. म्हणजेच हे काय येईल आपल्याला लसावी आपण कसा काढतोय, थ्री इंटू काय येणार आहे two raise to two, three raise to two into two, आता five into two raise to two, म्हणजेच काय येणार आहे लसावी काय येणार आहे आपल्याला. आता तीन आहे तर तीनची हायेस्ट पॉवर कोणती आहे, थ्री रेस टू टू, इथे थ्री वन आहे, इथे टू आहे, म्हणून थ्री रेस टू टू घ्यायचं. टूची हायेस्ट पॉवर कोणती आहे, टू रेस टू टू, इथं टू वन आहे, इथं टू रेस टू टू आहे, इथं टू रेस टू टू आणि फाईव्ह वन टाईम आहे. म्हणजेच याचं उत्तर काय येईल, एकशे ऐंशी सेकंद येईल. ओके, कारण हे सगळे काय आहेत, सेकंदात आहेत. आता आपल्याला एकशे ऐंशी सेकंदाचं काय करायचं आहे, मिनिटात रूपांतर करून घ्यायचं आहे. मिनिटात रूपांतर करताना आपण काय करतोय, तर एकशे ऐंशी भागिले काय करणार आहे, साठ करणार आहे. म्हणजेच काय येणार आहे, तीन मिनिट काय मध्ये आपल्याला मिनिटामध्ये उत्तर विचारले त्यांनी, मिनिटमध्ये उत्तर विचारले, त्यामुळे तीन मिनिट आपला आन्सर असेल. प्र-, पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकवीस, एक काम पूर्ण करण्यासाठी अनिलला पंधरा दिवस लागतात, तेच काम सुनील वीस दिवसात पूर्ण करतो. दोघांनी मिळून चार दिवस काम केले तर शिल्लक राहिलेला कामाचा भाग दाखवणारा पर्याय निवडा. अनिलला किती दिवस लागतात, पंधरा दिवस लागतात एक काम पूर्ण करायला. म्हणजे अनिलचं एका दिवसाचं काम काय असणार आहे, वन बाय फिफ्टीन. तसंच सुनीलचं एका दिवसाचं काम काय असणार आहे, वन बाय ट्वेंटी. दोघेजण मिळून काय असणार आहे, दोघांचं काम एका दिवसाचं, A plus Anil plus Sunil एक दिवसाचं काम, एक दिवसाचे काम काय असणार आहे? One by fifteen plus one by twenty किती होणार आहे? Twenty into fifteen divided by fifteen into twenty. तिरकस गुणाकार केला आहे. Twenty plus fifteen divided by fifteen into twenty, thirty five divided by fifteen into twenty म्हणजे सेवन बाय सिक्स्टी काय आलं? एक दिवसाचं काम आलं, बरोबर? एक दिवसाचं काम आलं. आता तेच काय करायचं आहे, चार दिवस त्या दोघांनी काय केले, काम केले, तर किती काम शिल्लक राहणार आहे असं विचारलं. आता चार दिवसाचे काम काय होणार आहे? चार गुणुले सेवन बाय सिक्स्टी किती होणार? सेवन बाय फिफ्टीन हे चार दिवसाचं काम झालं, चार दिवसाचं काम. आता किती काम शिल्लक राहिलेलं असणार आहे ते कसं काढतोय आपण? एक वन मायनस तर शिल्लक राहिलेले काम, शिल्लक काम कसं होतंय? One minus seven by fifteen म्हणजेच काय? एट डिवायडेड बाय फिफ्टीन आपलं काय असेल? उत्तर असेल पर्याय क्रमांक ए. एट डिवायडेड बाय फिफ्टीन आपलं शिल्लक राहिलेलं काम असेल, पर्याय क्रमांक ए. चला तर मग भेटूया असेच चॅलेंजिंग प्रश्नासोबत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.